पराभवाच्या हताशेने शिवीगाळीवर उतरले, देवेंद्र फडणवीस यांचं मोठं वक्तव्य. हनुमंताचं दर्शन घेतल्यानंतर उपस्थित पत्रकारांनी त्यांना काय साकडं घातलं म्हणून प्रश्न विचारला. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सध्या महायुतीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. आज त्यांनी नागपुरातील गवळीपुरा हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच पक्ष आपापल्या उमेदवारांचा जोरदार प्रचार करतायत. महाराष्ट्रासह देशात प्रचार सभा सुरू आहे. देशात एन डी ए विरोधात इंडिया आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरोधात महायुती असा सामना आहे. आज हनुमान जयंती आहे. त्यानिमित्ताने देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील गवळीपुरा हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यांनी पूजा आणि आरती केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद केला. त्यावेळी उपस्थित गर्दीने जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. हनुमंताचं दर्शन घेतल्यानंतर उपस्थित पत्रकारांनी त्यांना काय साकडं घातलं असा प्रश्न विचारला. त्यावर फडणवीस म्हणाले, आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या पर्वावर नागपुरातल्या प्रसिद्ध टेकडी लाईन हनुमान मंदिरात दर्शन घेतलंय. बजरंगबली बुद्धी शक्ती देतात, त्यामुळे त्यांच्याकडे शक्ती मागितली. जी काही आपल्या राज्यावर देशावर संकटं येत आहेत ती दूर करण्याची प्रार्थना केली. बुद्धी आमच्याकरिता आणि विरोधकांकरिता सुबुद्धी मागितली, असा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेला आहे. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुतीन यांची उपमा दिली आहे. त्यावर हे सगळेच्या सगळेच लोक निराश आहेत, पराभवाच्या हताशेने शिवीगाळीवर उतरले आहेत. तुम्हाला माहिती आहे, मोदींना जेव्हा जेव्हा शिव्या पडतात तेव्हा तेव्हा विजय मोठा असतो. हे जेवढे शिव्या देणार तेवढं लोक मोदींवर प्रेम करणार, असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
देवेंद्रजी, आज हनुमान जयंती, आपण दर्शन घेतलं.
आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या या पर्वावर नागपुरातल्या अतिशय प्रसिद्ध असलेल्या या टेकडी लाईनच्या हनुमान मंदिरामध्ये मी दर्शन घेतलेलं आहे आणि बजरंगबली बुद्धीही देतात आणि शक्तीही देतात, त्यामुळे त्यांना शक्ती मागितली आहे. जे काही आपल्या राज्यावर आणि देशावर संकट येतात ते दूर करण्याकरता आणि त्यांना बुद्धी मागितली आहे आमच्याही करता आणि सुबुद्धी मागितली आमच्या विरोधकांकरता.
जय जय
शरद पवार ने पुतिन की उपमा उपमा दी है नरेंद्र मोदी को, क्या कहेंगे?
देखिए, ये सारे के सारे निराश लोग और इनको हार की हताशा ने गाली गलौज पर उतारा है. और आप सभी जानते हैं, जब जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती है. तो ये जितनी गाली देंगे लोग उतना ज्यादा मोदी जी को प्यार करेंगे.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे, उद्धव गुजरातला गेलेले आहे. मोदीजी तुम्ही आता गुजरातला जा, तुमच्यावर टीका केली आहे.
असं आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक केलेलं काम दाखवा. एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा. जवळपास पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती, मुंबईत केलेलं एक काम दाखवा. तोंडाच्या वाफा दवडण्याशिवाय यांना काही येत नाही. यांचे भाषणही ठरलेले आहेत. मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं जसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.